नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्य आणि भवितव्याशी खेळणाऱ्या मनपा शाळांना राष्ट्रवादी काँग्रेस टाळा ठोकून प्रशासनाला धडा शिकवेल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे हडपसर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे यांनी मुंढवा येथे बोलताना दिला. मुंढवा येथील राजश्री शाहू महाराज मनपा शाळेच्या भोंगळ कारभाराविरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांनी शाळेत जाऊन आंदोलन करत जाब विचारला. यावेळी तिसरी ते आठवीपर्यंत विविध वर्गांच्या दोन दोन तुकड्या एकाच वर्गात बसवल्या जातात. शिक्षक त्यांना काय शिकवणार? मुलांना पाणी, बाथरूम व्यवस्था नाही. हा सारा भोंगळ कारभार राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, महिला अध्यक्षा वैष्णवी सातव, कार्याध्यक्ष रोहिणीताई क्षीरसागर, युवक अध्यक्ष इंद्रसेन काकडे, शहर उपाध्यक्ष संतोष पाखरे, माजी पंचायत समिती सदस्य जतीन कांबळे, शहर सरचिटणीस माणिक शेट्टी, सांस्कृतिक अध्यक्ष कीर्ती वायकर, शिक्षक सेल अध्यक्ष लालासाहेब खलाटे, उपाध्यक्ष अजिनाथ भोईटे, विनोद संकट, शहर उपाध्यक्षा भारती तुपे, युवती अध्यक्षा सुजाताताई कटके, ऋषिकेश म्हस्के आदी पदाधिकाऱ्यांनी यावेळीस उघडकीस आणून शाळा प्रशासनास धारेवर धरत मनपा शाळांचा कारभार सुधरा, दोन सत्रांत शाळा भरवा, मुलांना सोयी सुविधा द्या, अन्यथा मनपा शाळांना टाळे ठोकू असा खणखणीत इशारा निवेदनाच्या माध्यमातून पुणे मनपा शिक्षण मंडळाच्या प्रशासकीय अधिकारी सुनंदा वाखारे यांना देऊन दिलेला आहे. पाहूया हा वृत्तांत.
आपण हडपसर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पुणे महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाच्या राजश्री साहू शाहू महाराज मुंढवा शाळा या ठिकाणी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. बऱ्याच दिवसापासून पालकांची आमच्याकडे तक्रार येत होती या शाळेसंदर्भात आणि शिक्षणाचा कसा खेळ खंडोबा मांडलाय हे आम्ही आता स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर लक्षात आलेले. म्हणजे सहावी आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले वेगवेगळ्या वर्ग एकत्र आहेत, कोटीमध्ये आठवीचा वर्ग बसवला जातो, तिथं साहित्य एकत्र. त्यामुळं जर आरो मुलांच्या आरोग्याशी हे प्रशासन खेळणार असेल, ज्यामधून मुलांना डेंग्यू मलेरिया सारखे आजार होणार असतील आणि जर शिक्षण जे आमच्या हक्काचं आहे ते जर देणार नसतील तर पुढच्या काळात हडपसर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हडपसर मत मतदारसंघामध्ये जेवढ्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत जिथं अशा प्रकारचा गोंधळ कारभार किंवा बोगस कारभार चाललाय त्या सगळ्या शाळांना टाळे नक्कीच ठोकले जातील, एवढी या प्रशासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देतो आणि लवकरात लवकर याची योग्य ती कारवाई करावी अशी प्रशासनाला विनंती करतो.
हडपसर मतदारसंघात विधानसभाच्या वतीने आज आम्ही राजर्षी शाहू महाराज पुणे महानगरपालिकेची त्रेपन्न नंबरची शाळा मुंढवा या शाळेत आले असताना आमच्या निदर्शनास असे आढळले की तिसरी आणि दुसरीचा वर्ग हा एकत्र घेतला जातो. सहावी सातवीचा हा वर्ग एकत्र घेतला जातो. दोन शिक्षिका एका वर्गात शिकवतात. हा प्रताप गेल्या तीन महिन्यापासून ह्या शाळेमध्ये चालू आहे. कम्प्युटर लॅबमध्ये मुलांना बसण्याची व्यवस्था व शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. कम्प्युटरचं शिक्षण नाही तिथं. आडागळीच्या ठिकाणी मुलांना बसून मुलांच्या आरोग्याशी खेळले जाते. अत्यंत प्रकार वाईट प्रकारचे डास तिथं दिसून येत असून मुलांच्या पूर्ण आरोग्याशी खेळले जाते. असा हा शिक्षण मंडळाचा अंधाधुंदी कारभार. या कारभाराचा आज आम्ही हडपसर विधानसभेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हडपसर विधानसभेच्या वतीने आज स्टिंग ऑपरेशन करण्यात आलेलं आहे.
अरे नाही, नाही, ऐका ना, गावडे सरांना बोलव रे.
हे कपाट बघा, हे बसायची जागा बघा.
हा यार गावडे सर आहेत.
एक मिनिट सारखा सारखा एक मिनिट सारखा.
हो सर, हो गावडे, हो सर, हा आठवीचा वर्ग आहे. मागचं सगळं घाण आरोग्य कसली आडगळीच्या खोलीतलं हे महानगरपालिकेचं हे घाण.
पूर्ण
हे घे रे फोटो घे. महानगरपालिकेच्या आडगळीच्या खोलीत फोटो घ्या. मुलं पण आली सर. मुलांनी डास चावून डेंगू.
डेंगू.
काय बघतोय मी.
म्हणजे ऐका ना सर.
पाचवीच्या च्या विद्यार्थ्यांनी हात वर करा. पाचवी ब च्या विद्यार्थ्यांनी हात वर करा.
बरोबर आहे का नाही? तुम्ही तुमच्या मागण्या मांडल्यात का?